स्कूल बस थेट 100 ते 150 फूट खोल दरीमध्ये कोसळली. बसमध्ये त्यावेळेस 20 ते 30 विद्यार्थी असल्याची माहिती समोर येते आहे. सातपुड्यातील देवगोवी घाटातील ही घटना आहे. अपघातामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. काही विद्यार्थी जखमी आहेत. जखमींवर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सातपुड्यातील देवगोवी घाट परिसरात स्कूल बसचा भीषण अपघात झालाय. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस थेट 100 ते 150 फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. यावेळेस बसमध्ये 20 ते 30 विद्यार्थी असल्याची माहिती समोर येते आहे. यामध्ये एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विशाल माळी आपल्यासोबत जोडलेले आहेत. विशाल, या संदर्भात अधिक अपडेट माहिती.
जगदीश, आज दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास नंदुरबार जिल्ह्यातील देवगोई घाट उतरल्यानंतर आमलीबारी गावाजवळ हा भीषण अपघात झालेला आहे. शाळेच्या बसचा हा अपघात झालेला आहे. खोल दरीत बस पडून हा भीषण अपघात झालेला आहे. या बसमध्ये 20 ते 25 विद्यार्थी होते. त्यापैकी 2 विद्यार्थी मयत झाल्याची प्राथमिक माहिती आपल्या समोर येत आहे. बाकी विद्यार्थ्यांना, जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा तालुक्यातील प्राथमिक रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. जगदीश.
विशाल, अपघाताचं नेमकं कारण काय?
जगदीश, देवगोई घाट उतरताना चालकाचा तोल सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
ठीक आहे, धन्यवाद विशाल दिलेल्या माहितीबद्दल. तर हा भीषण अपघात झालेला आहे नंदुरबारमध्ये. स्कूल बस दरीमध्ये कोसळलेली आहे. यावेळेस बसमध्ये 20 ते 30 विद्यार्थी होते आणि चालकाचा ताबा सुटल्यामुळं घाटामध्ये ही बस दरीमध्ये कोसळली. यामध्ये आतापर्यंत 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. 2 विद्यार्थी हे दगावलेत, तर काही विद्यार्थी जखमी आहेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.